सध्या सोलापूर महापालिकेत प्रशासकीय राजवट असल्यानं महापालिकेच्या कौन्सिल हॉल परिसराला बकालपणा आला असून आओ जाओ घर अपना अशीच एकूण अवस्था या ठिकाणी दिसून येत आहे.
सोलापूर महानगरपालिकेच्या विद्यमान नगरसेवकांची मुदत ही मार्च दोन हजार बावीसमध्ये संपली. गेली दोन वर्षे झाली महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक न झाल्यानं पालिकेचा कारभार हा प्रशासनाच्या वतीनं चालवला जात आहे. प्रशासकीय राजवट सध्या महापालिकेत सुरू असून आणि पालिकेत लोकप्रतिनिधी नसल्यानं अथवा ते एखाद्या कामापुरतेच येत असल्यानं कौन्सिल हॉलला बकालपणा आला आहे. कौन्सिल हॉलमध्ये पालिका सभागृहासह महापौर, उपमहापौर, विरोधी पक्षनेते यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांची आणि विविध समित्यांची कार्यालय असल्यानं नेहमीच नगरसेवक, अधिकारी वर्ग यांच्यासह जनतेचा राबता या ठिकाणी असायचा. सकाळी आणि सायंकाळी तर मोठी वर्दळच या ठिकाणी असायची. लोकप्रतिनिधी असताना कौन्सिल हॉलचा रुतबा काही वेगळाच होता. पोर्चमध्ये थांबलेल्या पदाधिकाऱ्यांच्या गाड्या आणि कार्यकर्त्यांचा गराडा असं वेगळं चित्र असायचं. मात्र सध्या इथली अवस्था ही अत्यंत दयनीय झाली आहे. मुख्य शटर हे बंद अवस्थेत असून आओ जाओ घर अपना अशी एकूणच अवस्था या ठिकाणी दिसून येत आहे. कोण कुठेही झोपलेलं दिसत असून कौन्सिल हॉलच्या हिरवळीसह पायरीवर देखील अनेक जण झोपलेले दिसून येतात. कोणीही यावं, कुठेही मस्तपणे लोळावं असं चित्रच या ठिकाणी दिसत असून प्रशासकीय अधिकारी हे आपापल्या केबिनमध्ये व्यस्त असल्यानं इकडं बघायला कोणाला वेळच नाही. अगदी निवांत वेळ घालवायला बरेच जण या ठिकाणी येतात. त्यातच थोडीशी वामकुशी घ्यायची, इथं ना कोण उठवायला ना कोण डिस्टर्ब करायला, मग पाहिजे तेवढी झोप घ्या आणि पाहिजे तेवढं लोळा, म्हणजेच काही खाऊ वाटलं तर तेही करा. कौन्सिल हॉलचा एकेकाळी असलेला रुबाब हा गायब झाला असून कौन्सिल हॉल परिसर हा विश्रांती कक्ष झाला आहे. सोलापूर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक कधी येणार याकडे लोकप्रतिनिधी आणि तमाम जनतेचं लक्ष लागून राहिलं असून पालिकेचे नवीन सदस्य निवडून आल्यानंतरच कौन्सिल हॉलची वर्दळ पुन्हा एकदा दिसून येणार आहे. यासाठी किती कालावधी जाईल हे सांगता येत नाही. तोपर्यंत या ठिकाणी सध्या दिसून येत असलेलं चित्र यापुढेही असंच दिसत राहणार एवढं मात्र खरं. कौन्सिल हॉल परिसराचा सध्याचा बकालपणा हा इंद्रभुवन परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे.